एक दहीहंडी तुम्ही फोडलेली आहे.
ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे की आज घाटकोपरमध्ये आमदार राम कदम यांनी जी हंडी लावलेली आहे, ऑपरेशन सिंदूरच्या आमच्या जवानांना सलाम करणारी ही हंडी आहे आणि हाही अत्यंत आनंदाचा विषय आहे की प्रचंड प्रतिसाद या हंडीला मिळतोय. आपल्याला माहिती आहे, ऑपरेशन सिंदूरमध्ये प्रधानमंत्र्यांच्या नेतृत्वामध्ये आमच्या सैन्याने पाकिस्तानच्या पापाची हंडी फोडली आणि म्हणून त्या सैनिकांना सलाम करण्याकरता ही हंडी या ठिकाणी लावली आहे. मी राम कदम यांचं अभिनंदन करतो. आज ये बहुत ही खुशी का मौका है. श्री कृष्ण जन्माष्टमी के अवसर पर समूची मुंबई में बड़े पैमाने पर दही हंडी का कार्यक्रम चल रहा है और घाटकोपर में विधायक राम कदम इन्होंने ऑपरेशन सिंदूर के जवानों को समर्पित दही हंडी का आयोजन किया है. ऑपरेशन सिंदूर में प्रधानमंत्री मोदी जी के नेतृत्व में हमारे सैनिकों ने पाकिस्तान के पाप की हांडी को फोड़ा और अब यहाँ पर उन्हीं सैनिकों को सलाम किया जा रहा है. मैं राम कदम जी का बहुत बहुत अभिनंदन करता हूँ.
मुंबई महापालिका विजयाची हंडी फोडणार.
सर, मुंबई महानगरपालिकेची विजयाची हंडी तुम्ही फोडली आहे.
मुंबई महापालिकेच्या विजयाची हंडी फोडणार.
हंडी तुम्ही फोडली आहे विजयाची.
आदित्य ठाकरे म्हणतात, आजच्या दिवशी राजकारणावर बोलणं हा निव्वळ बालिशपणा आहे.
मुंबई
सर, आदित्य ठाकरे असं म्हणतात, आजच्या दिवशी राजकारणावर बोलणं हा निव्वळ बालिशपणा आहे.
मुंबई महापालिका निवडणुका जवळ आहेत, त्या विजयाची हंडी तुम्ही फोडणार.
त्याच्या विजयाची हंडी तुम्ही फोडली आहे.
असं आहे, त्याच्या विजयाची हंडी तर आम्ही फोडूच, पण ज्यांनी महानगरपालिका लुटली त्यांच्या पापाची हंडी देखील फोडू आणि आम्ही जी हंडी लावू त्यातलं लोणी हे जनसामान्यांना मिळेल, ते कोणाच्या घरात जाणार नाही हा प्रयत्न करू.